बघा मित्रांनो, आपण आता जस्ट ठोकळ्याचे एक्झाम्पल काही बघितले ठोकळ्यावरचे, परंतु काही ठोकळे असे असतात, काही डाईस असे असतात, ते ओपन केलेले असतात. मग ते ओपन केलेले फॉर एक्झाम्पल असं दिलं आहे, मग इथं आपण कन्फ्युज होतो, मग आपण गेस करतो कोण कोणाच्या विरुद्ध आहे. सेम ट्रिक आहे, काही टेन्शन घ्यायचे नाही. फक्त तुम्हाला एक आयडिया सांगतो, तुम्ही ते त्याच्या बेसवर प्रश्न तेच असतात. बघा ते तीन मार्क, हे तीन मार्क, सहा मार्क झाले. हां, कमीत कमी पाच मार्काचे याच्यात जातात. बघा मग आता कोण कोणाच्या विरुद्ध आहे. आता टू आहे, इथून सुरू वरून खाली सुरुवात करायची, वरून यायचं असं खाली. जर व्यवस्थित बघितलं, जे बाहेरचे असेल ऑपोजिट, हे बाहेरचे बाहेर एकमेकांच्या विरुद्ध, हां बाहेरचे बाहेर विरुद्ध. त्याच्यानंतर हा आता याच्या विरुद्ध नसेल, तो त्याच्या शेजारी आहे, हे दोघं याच्या शेजारी आहे. मग इथं काय करायचं, एक घर सोडून द्यायचं, एक घर सोडून तो त्याच्या विरुद्ध, म्हणजे वनच्या ऑपोजिट फोर, नंतर इकडे थ्री. बघा थ्रीच्या ऑपोजिट काय असेल सिक्स. बस सिम्पल, या पद्धतीने तुम्ही सोडू शकता, जास्त कठीण नाही, एकदम सोपं आहे, परंतु थोडं ट्रिक वापरायची. नेक्स्ट पुढचे एक्झाम्पल बघा मित्रांनो, नंबरच्या जागेवर अल्फाबेट पण येऊ शकतात. मग तेव्हा काय करायचं, तेव्हा काही करायचे नाही, सेम तीच ट्रिक वापरायची, बाहेर ते बाहेर. एच्या ऑपोजिट ए, त्याचप्रमाणे इथं बघा सीच्या ऑपोजिट डी, त्याचप्रमाणे बीच्या ऑपोजिट ई. झालं. याच्यावर तुम्हाला तीन प्रश्न असतात, तीन मार्काचे किंवा दोन मार्काचे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितला ठोकळ्यावरचे प्रश्न, हाच त्याचा सब टाईप आहे, फक्त ओपन केलेला आहे. तर मित्रांनो या पद्धतीने प्रश्न विचारले जातात, थोडं ट्रिक वापरा. हा याला तुम्हाला दोन मिनिटं असतात, आपण फक्त अर्ध्या मिनिटामध्ये म्हणजे तीस सेकंदामध्ये दोन मार्काचे प्रश्न सोडवू शकतो आणि तो वेळ कंझ्युम वेळ आपण दुसरीकडे देऊ शकतो. गुड बाय. लाईक करा लवकर, सबस्क्राईब पण करा मित्रांनो. बाय.